नमस्कार मंडळी, Rohini Home Kitchenमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज बघूया आपण हिवाळा विशेष अतिशय चविष्ट, चवदार आणि रसरशीत असे ओल्या हळदीचे लोणचं. ओली हळद ही खूप बहुगुणी असते. जुना कफ, खोकला किंवा रक्तशुद्धीसाठी सुद्धा खूप उपयोगी असते. त्यामुळे हे लोणचं प्रत्येकाने ट्राय करावं. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे मी सात ते आठ पळी तेल घेतले, ते छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. इथे मी अडीचशे ग्रॅम ओली हळद घेतली आणि पंचवीस ते तीस ग्रॅम आलं घेतले. आलं आणि हळद आपल्याला आदल्या रात्री स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि कपड्यामध्ये छान पुसून कोरडं करून घ्यायचं आहे. जर हळद ओली राहिली तर लोणचं खराब होतं आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हे लोणचं तयार करण्यासाठी घ्यायचं आहे. आता इथे आपण सर्व हळद आणि आल्याची वरची साल जी आहे ती काढून घेणार आहोत. आणि इकडे आपलं तेल देखील छान गरम झालेलं आहे, वाफ निघायला लागली. अगदी धूर निघेपर्यंत तेल नाही गरम करायचं आहे. आता तेल जे आहे ते आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. तेल कोमट होईपर्यंत आपण इथे हळद आणि आलं जे आहे ते जाड किसणीने आपल्याला किसून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हळदीचे काप केलेले आवडत असतील तर तुम्ही काप देखील करू शकता, पण ज जर आपण किसून घेतलेत ना तर हे मुरायला फार वेळ लागत नाही, पटकन मुरतं आणि लोणचं खूप छान लागतं. लोणचं जितकं जास्त मुरेल तितकं ते छान लागतं. आणि आपण इथे आता सगळं आलं आणि ओली हळद जे आहे ते किसून घेतलेले आहे. आणि इथे मी आठ ते दहा काळी मिरी आणि लवंग घेतले, त्याला बारीक अशी पूड करून घ्यायची आपल्याला. आणि आपलं तेल देखील कोमट झालं आहे. कोमट तेलातच आपण सर्व मसाले टाकून घेणार आहोत, जेणेकरून मसाले करपणार नाहीत. तर इथे मी तीन चमचे राई घेतलेली आहे, अडीच चमचे मी ला काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरली, याने कलर खूप छान येतो आणि खायला देखील खूप छान लागतं. त्याच्यानंतर काळी मिरी आणि लवंग याची पूड घ्यायची आहे. पाव चमचा मी हिंग घेतला आहे. तुमच्याकडे खडा हिंग असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकतात, त्याने चव खूप उत्तम येते. आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी दोन ते तीन मिनटं छान मिक्स करायचं आहे. आता तेल कोमट होतं, आता तेल आपल्याला पूर्णपणे थंड करून त्यानंतरच आपल्याला इथे हळद मिक्स करायची आहे, ओली हळद. आणि त्यानंतर इथे मी मीठ घेतले, जवळजवळ अडीच चमचे मीठ आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथे चार चमचे मी गूळ वापरला आहे. तुम्हाला जर गोड नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकलात तरी देखील चालेल. आणि इथे चार चमचे मी लिंबाचा रस घेतला आहे, म्हणजे आंबट गोड तिखट अशी या लोणच्याची चव असणारे, खूप छान लागते.
आणि आता आपल्याला हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्रित करायचं आहे की सगळा मसाला जो आहे तो पूर्ण हळदीला छान व्यवस्थित लागला पाहिजे. जर तुम्हाला अजून तेल हवं असेल तर तेल आधी गरम करून घ्या, ते थंड होऊ द्या आणि मगच यामध्ये मिक्स करा. तुम्हाला बरेच दिवस जर टिकवायचं असेल तर तुम्ही ही पद्धत वापरू शकतात किंवा तुम्ही फ्रीजमध्ये देखील हे ठेवू शकतात, जेणेकरून ते जास्त दिवस टिकेल. तर आजची हेल्दी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या मित्रमंडळीपर्यंत, फॅमिलीसोबत ही माझी रेसिपी शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटू एका अशा पुन्हा नवीन खमंग रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.